गांधी अँड फुले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय खेडे, तालुका जिल्हा धुळे येथे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील गांधी अँड फुले महाविद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय खेडे, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी शाळेत पंधरा ऑगस्ट दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी ध्वजारोहण हा पूर्वी परंपरागत चालत आलेल्या महिलांना मान देऊन, सन्मान देऊन त्यांच्या हस्ते, महिलांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात येत असते. त्यानिमित्तानेच शुभांगी आकाश गायकवाड यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौ पुष्पा सुभाष गवते हे होते. तर कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सौ सुरेखा तीर्थदास अहिरे, सचिव प्राध्यापक तीर्थदास अहिरे, उपाध्यक्ष एस एल अहिरे, कार्याध्यक्ष एस एस अहिरे, मुख्याध्यापक जी जे खैरनार, पर्यवेक्षक श्री एम एल अहिरे, सत्कारार्थी सौ पूजा देवेंद्र कोडी, माजी सैनिक सुभाष बोरसे, तानाजी सावंत, अजय साबळे, चंदू ठाकरे, अमृतसागर फौजी. त्याचबरोबर प्रमुख मान्यवर म्हणून आशाबाई पवार, मंगलाबाई वाडेकर, प्रभावती जाधव, प्राध्यापक राकेश अहिरे, सुनील आव्हाड, अभिलाल देवरे, दिगंबर नवसारे, धनराज गरटे आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सदर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून प्रमाणपत्र, बक्षीस या ठिकाणी देण्यात आले.
भारतभूमीतील असंख्य सुपुत्राच्या प्राणाच्या बलिदानाच्या आहुतीने इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारतीयांची सुटका होऊन भारतीयांना प्रथमच स्वातंत्र्याची चव चाखायला मिळाली होती. देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी बलिदान दिले. त्यापैकी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, मंगल पांडे, लाला लजपतराय आणि खुदिराम बोस इत्यादी. महात्मा गांधींनी स्वातंत्र्यासाठी लढण्यासाठी सत्याग्रह चळवळ सुरू केली आणि त्यांना अनेकदा तुरुंगात जावे लागले, परंतु त्यांनी हार मानली नाही. आपण ना स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. आपला जन्म स्वतंत्र भूमीत झाला म्हणून आपल्याला स्वातंत्र्याची किंमत कळत नाही किंवा आपण त्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक पाहत नाही. आपला देश समृद्ध करण्यासाठी मी सर्वतोपरी करेल, एवढे शब्द बोलून मी माझे भाषण संपवतो.
हा दिवस आपला भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
आज हा दिवस आपला त्या पराक्रमी वीरांचा आणि त्यागीचा करून देतो. मला माझ्या भारत देशावर अभिमान आहे. शेवटी एवढेच म्हणू इच्छिते, आओ झुककर सलाम करो उनको, आओ झुककर सलाम करो उनको जी जिनके हिस्से में मुकाम आता है, जिनके हिस्से में मुकाम आता है. खुश नसीब होता है वो खून, खुश नसीब होता है वो खून, जो देश के लिए काम आता है, जो देश के लिए काम आता है. धन्यवाद.
तरुण व देशाच्या भावी शिलेदार यांना माझा नमस्कार. मी माझे नाव अनुराधा नामदेव खैरनार. मी बारावी सायन्सची विद्यार्थिनी आहे. पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणजे एक सोनेरी पहाट. भारताचा स्वातंत्र्य दिन हा प्रत्येक भारतीय नागरिकासाठी स्वाभिमानाचा, आनंदाचा व मानाचा दिवस आहे. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधड्या छातीवर, अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधड्या छातीवर, म्हणून तर आपण उभे आहोत स्वाभिमानाने या मातीवर, स्वाभिमानाने या मातीवर. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस, होय, हाच तो दिवस ज्या दिवशी इंग्रज ज्या दिवशी भारत मातेच्या अनेक सुपुत्रांनी आपल्या प्राणाच्या बलिदानाच्या आहुतींनी भा इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताची सुटका होऊन भारतीयांच्या जीवनात उजाडला होता. हे मोलाचे कार्य लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद असे अनेक स्वातंत्र्यवीरांनी व समाजसुधारकांनी तसेच अनेक दे- देशाच्या अनेक नागरिकांनी आपले प्राणपणाला लावले. यात लोकमान्य टिळकांनी इंग्रजांविरुद्ध कडक भूमिका घेत विदेशी स्वदेशी बहिष्कार चळवळीचा पुरस्कार केला. त्यात त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा केली. त्यानंतर महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्याच्या नव्या पर्वाची सुरुवात केली. त्यात त्यांनी असहकार चळवळ, सविनय कायदेभंग असे अनेक लढे व सत्याग्रह केले. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या युवा क्रांतिकारकांनी सशस्त्र हल्ले घडवून आणले. त्यात भगतसिंग व राजगुरूंनी लाठी हल्ल्याचा आदेश दिलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्यास मारण्याचा बेत केला, पण नजर चुकीतून दुसऱ्या अधिकाऱ्याची हत्या झाल्यामुळे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या भारत मातेच्या सुपुत्रांना लाहोर येथे फाशी देण्यात आली.
नमस् नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस स्वतंत्र भारताचा शहात्तरावा स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आमच्या खेडे विद्या प्रसारक मंडळ खेडे संचलित कस्तुरबा गांधी प्राथमिक विद्या मंदिर, गांधी अँड फुले तांत्रिक विद्यालय तसेच कैलासवासी ग द माळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या संस्थेच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले आहे आणि या ध्वजारोहणासाठी गावातील महिला ज्या सालाबादाप्रमाणे ध्वजावंदन ध्वजारोहण करतात त्या महिला होत्या सौभाग्यवती शुभांगी आकाश गायकवाड. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या गावातील ज्येष्ठ महिला तसेच ग्रामपंचायत सदस्य मनोज गवते यांच्या मातोश्री सौभाग्यवती पुष्पाताई सुभाष गवते यांनी अध्यक्षस्थान सांभाळले. या प्रसंगी विविध कार्यक्रम आयोजित केले होते. त्यातील महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे आपले स्वातंत्र्य सैनिक जे माजी स्वातंत्र्य सेनानी आहेत, जे सैन्यात काम करून आता रिटायर होऊन आपल्या आनंदखेडे गावामध्ये आहेत, त्यांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. त्याचप्रमाणे वर्षभरात विद्यार्थ्यांनी दहावी, बारावी तसेच विविध कलागुणांतर्गत जे त्यांचं नैपुण्य दाखवलं त्याच्यासाठी त्यांना विविध बक्षिसे देण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषणे तसेच विविध गाय स्वातंत्र्य गीतानिमित्त गायन तसेच नृत्य सादर करण्यात आले. तसेच मागचं वर्ष म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस पासून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त विविध कार्यक्रम वर्षभर सादर करण्यात आले. त्याच अंतर्गत या कार्यक्रमाची अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाची सांगता करताना आपल्या शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. विविध गटातील त्या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी भाग घेतला, परंतु कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी गणेश नवल राठोड याने तालुका स्तरावर प्रथम बक्षीस मिळाले. हे पण आपल्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी आपल्या खेडे विद्याप्रसारक संस्था संस्थेतील सर्व कर्मचारी, ग्रामस्थ यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.